धरत बसावं.
अगदी बरोबर.
आपला माल आहे, आपण कुठं द्यायचा ते आपण ठरवूया.
बरोबर बरोबर.
व्यापारी धरायचा नाही कुठला, एक धरायचा नाही अजिबात. तर तर तीही माल खपणार आहे आपला.
बरोबर बरोबर बरोबर. त्याच्यावर काय करतो आता, ऐका की, आता मोठा ट्रॅक्टर आणून जरा तुडवतो, म्हणजे हे फुटतंय, ते फुटलं की मग ट्रॅक्टर चालायला येते. मग तो बबल्याचा रुटर आणतो तीन फुटी, तीन फुटी रुटर मारून भुंड्याची सरी करणार आणि सहा फुटी ऊस लावणार. सहा फुट, सहा फुट काय होते
त्याला आता रोटर मारायला लागणार आहे.
त्याच्यावर मारायचं रुटर. आणि हे सगळं
मित्रांनो, ह्या अ, चायनीज भाज्या आहेत. ॲक्च्युली मी थोडंसं आउटसाईडला आलेलो आज फील्ड वर्कसाठी आणि जनरली हे तुम्हाला माहिती असेलच, मी नावं तर तुम्हाला सांगणारच आहे.
इकडलं असंच कराय, प्रत्येक असंच कराय, ह्या बघलं नाही त्या बघलं नाही तर मोठा प्लॉट केलास का नाही मधलं डायरेक्ट इथं पाणी टाकायचं
पण अ, हे पिझ्झा बर्गरसाठी लागणारं आयटम आहे. हा पलीकडचा सूपसाठी लागणारा आयटम आहे, जे फाईव्ह स्टार सेवन स्टारमध्ये ह्याला एक चांगली मागणी असते.
नाही आडवी टाकू नको, थोडा फुटावं लागायला लागणार. फुटा दोन फुटावं दोन फुटावा टाकलेस तर कांद्या
तर या प्रकारची एक वेगळ्या प्रकारची शेती तुम्हाला थोडीशी बघायला मिळेल.
आडवी लावून ठेवलं का करतो माहिती आहे का?
आणि अर्थातच अ, शुक्रवारी मल्टीप्लायर सोडलेला आहे या प्रॉडक्टला, ह्या पिकाला मल्टीप्लायर आपलं.
इकडला तुला रान खायला गावला. आणि मी आता का नाही बारामती बघितलं नाही, मार्च मध्ये मार्च मध्ये केलं दोन फुटाचं जवळजवळ
शेतकऱ्याचं म्हणणं आहे की दोन तीन दिवसातच मला ह्या पिकांच्यामध्ये अतिशय टवटवीतपणा आला आहे.
आणि असला
साधारण एक अडीचशे ग्रॅमचा गड्डा झाला की हे काढून अ, लगेच ह्याची विक्री होते आणि हे सूपसाठी ॲक्च्युली वापरलं जाते. तर थोडंसं मजेशीर नावं आहेत. अ, आपण अ, चायनीज आहेत अर्थात.
सात फुटाचा सहा फुट असं सात फुट असं तर मोठा जेवढा तेवढं पीक मोठं.
अ, तर जे काही शेतकरी बंधू आहेत अ, त्यांचं आपण हे करूयात. हो, फक्त जरा नावं सांगा की तिन्ही प्रॉडक्टची.
आपण चायनीजमध्ये पोकचाई, सिम्सन आणि रेड लोलो ही कमी कालावधीच्या व्हरायटी केली आहेत.
तिन्ही.
पंचवीस, पस्तीस आणि पंचेचाळीस दिवसाची व्हरायटी आहेत आणि त्याला आपण कॅड मल्टीप्लायर वापरले. वापरून एक तीन ते चार दिवस झालं, पण खूप चांगला फरक आपल्याला जाणवला.
धन्यवाद, धन्यवाद. हं. तर बघा मित्रांनो, अ, थोडंसं अ, वेगळा विचार करायला काही हरकत नाही आहे आणि आपल्याला पुढे रिझल्ट पण लक्षात येतील.
आता तुला काय लागणार आहे काय?